वंचित बहुजन आघाडीचा परभणीत शांतता मार्च. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी दिनांक 18/4/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता शनिवार बाजार ते आंदोलन मैदान शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या शेजारी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता मार्च काढण्यात आला. या प्रसंगी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, प्राध्यापक नागोराव पांचाळ यांची उपस्थिती होती. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा सातत्यपूर्ण लढा चालू आहे. संविधान रक्षणार्थ शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीचा न्यायासाठी आंबेडकरवाद्यांवर झालेल्या अत्याचाराविरोधात न्याय मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी परभणी जिल्हा अध्यक्ष तुकाराम भारती, सुनील मगरे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोकराव कांबळे, मेजर आनंदा बिरजे, शहराध्यक्ष रणजित मकरंद, गणेश गाडे, सुनीता साळवे, वच्छलाताई मानवते, तुषार गायकवाड, संतोष कुट्टे, दीपक पंचांगे यांच्यासह वंचितचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
पोलिसांनी लेडी कॉन्स्टेबल नसता, लेडी पोलीस नसताना ताईंच्या अंगावरती उभं राहून त्यांना मारहाण केली. तिकडचे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की ब्लंट फोर्स ट्रॉमा हा प्रकार झाला. ब्लंट फोर्स ट्रॉमा म्हणजे कोणत्याही एका व्यक्तीला जेव्हा तुम्ही एका वस्तूनी मारता आणि इतका मारता की जेव्हा केव्हा पुढे त्यांना ते आठवण येतं, त्यांना त्याचा ट्रॉमा होतो, याला ब्लंट फोर्स ट्रॉमा इम्पॅक्ट म्हणतात. हा एक आजार ह्या पोलिसांच्या वागणुकीमधनं झाला हे डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टरला भेटायला गेलो आणि कलेक्टरला भेटायला असताना इकडे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी सगळे तुम्हाला सांगतील की दादांतच खोटं आहे. कलेक्टर आम्हाला आमच्या तोंडावर बोलले होते की आम्ही कोणालाही मारलं नाही, आम्ही मानवटे त्यांना भेटलो, आम्ही कमीत कमी 100 अशा पीडितांना भेटलो ज्यांनावरती पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. आणि मग कलेक्टरनी जेव्हा आमच्या तोंडावरती आम्हाला खोटं सांगितलं की आम्ही कोणालाही हात लावला नाहीये, त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींचा कस्टोडियल डेथ झाली किंवा त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला, त्यांचा मर्डर झाला. आणि मी काही डॉक्टरांचे नाव नाही घेणार कारण पोलीस प्रशासन त्यांच्यावरती खूप अडचण करेल, पोलीस प्रशासन त्यांच्यावरती खूप दबाव टाकेल, पण खास करून त्या 3 डॉक्टरांचा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वकिलांच्या टीमचा मी खास करून धन्यवाद करतो की त्यांनी केलेल्या कामामुळे आणि त्यांनी बरोबर बाहेर आणलेल्या पोस्टमॉर्टममुळे हे तरी जगासमोर आलं की परभणीचा कलेक्टर एक नंबरचा खोटारडा आहे. आणि दुसऱ्या बाजूला माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेलं वक्तव्य पण ह्यांच्या संशोधनामुळे खोटं धरलं जगासमोर. आणि म्हणून मी या डॉक्टरांचा आणि या वकिलांचा एक धन्यवाद करतो. आणि हेच बोलत असताना आपण सर्व आज इथे उपस्थित राहिलात, सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्यासाठी या शांतते मार्चमध्ये आलात म्हणून मी आपल्या सर्वांचा धन्यवाद करतो. पण हाच धन्यवाद करत असताना मी इकडच्या पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला एकच गोष्ट सांगतो की दादा, हा आज लॉंग मार्च निघाला, शांततापूर्व मार्च निघाला, पण शांततावाला हा आमचा शेवटचा मार्च असणार. याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींसारख्या घटना घडल्या, परभणीसारख्या कॉम्बिंग ऑपरेशनच्या घटना घडल्या, किंवा जर सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला नाही तर कायदा व्यवस्थेला जी जी होईल त्याच्यासाठी इकडचे आंबेडकरवादी जबाबदार नसतील हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा.